नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आपण ही जी तयारी पाहतो आहोत त्यामध्ये आहे ही मूगडाळ. त्या मूगडाळीची आपल्याला खीर बनवायची आहे, जी दक्षिणेकडे जास्त प्रमाणामध्ये केली जाते. याकरता एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. खीर म्हटल्यावर दूध पाहिजे. शेवया घेतलेल्या आहेत, रेडीमेड आहेत माझ्या, तुमच्याकडे घरच्या असल्या तर जास्त छान. वेलची पूड, बेदाणे आणि काजू, साखर. आता ह्याला साखर पाऊण पट पुरते. दुधामध्ये गोडी असते, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडासा खवा घालू शकता की ज्याच्यामुळे दाटपणा पण येईल, चव पण वाढेल, किंवा मिल्क पावडरसुद्धा आपण वापरू शकतो, याच्यामुळे दाटपणा येतो. खीर खूप जास्त अशी उकळावी लागत नाही, म्हणून आपण याचा वापर करायचा आहे. हे आपण दूध तापवत ठेवलेलं आहे. 1 लिटर दूध तरी याला पाहिजे. आपल्याला मूगडाळ आता भाजून घ्यायची आहे चांगली खमंग, छान गोल्डन रंग आला पाहिजे. मूगडाळ भाजत असतानाच आपल्याला पाणी पण इकडे उकळून घ्यायचं आहे. पाण्यावर आपल्याला याला शिजवायचे आहे आणि मग आपण दूध घालायचं आहे यामध्ये. पचायला हलकी म्हणून आपण मूगडाळ वापरलेली आहे. आजाराला सुद्धा ही खूप उपयोगी आहे. मूगडाळ ही मुळातच हलकी असते आणि भाजल्यावरती अजूनच हलकी होते. छान रंग आलेला आहे ह्याला. आता आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. मी हे जरा बाजूला करते. शेवया आपल्याला तुपावर परतायच्या आहेत. ह्या रोस्टेड आहेत त्यामुळे कमी परतायला लागतील. अगदी लगेच तयार झालेत. मी या बाजूला करते. आपण मूगडाळ आणि शेवया यांची खीर तयार करत आहोत. आपल्याला काजू थोडेसे परतून घ्यायचे आहेत. काजू छान खमंग परतून झालेले आहेत. मूग डाळ आपण घालून देऊया परतलेली. पाणी घालून ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. पाणी अंदाजेच घालायचं आहे. ही डाळ आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. सगळं पाणी यातलं आटलं पाहिजे आणि मगच आपल्याला दूध घालून द्यायचं आहे यामध्ये. मी यामध्ये 2-3 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे दाटपणा येण्याकरता. दुधामध्ये ती आपल्याला छान मिसळून द्यायची आहे. तुमच्याकडे खवा असेल तर खूप छान, खव्याचाही तुम्ही वापर करू शकता, पण तो आधी परतून घ्यायचा आहे छान खमंग असा. ही दूध पावडर आपण चांगली मिक्स करून घेतलेली आहे. ही आपली खिरीची आता तयारी करून झालेली आहे.
दूध तापलेलं आहे. मूगडाळ शिजत आलेली आहेच. दुधाची जरी आपण खीर करणार असलो तरी सुद्धा ती पाण्यामध्ये शिजवायची आहे. दुधामध्ये शिजवली तर ती दाठरते, म्हणून पूर्ण पाण्यामध्ये आधी ती शिजवून घ्यायची आहे. आपण आधी शिजली का नाही हे आधी बघून घ्यायचे आहे. सगळं आता आपण घालून देऊया. खीर पातळ जर करायची नसेल तर मिल्क पावडर आता आपण मिक्स केलेलीच आहे दुधामध्ये, ती घालून सुद्धा दाटपणा आपण ठेवू शकतो किंवा नुसती साखर घालून सुद्धा हवी तेवढी आपल्याला दाट ठेवता येते. यामध्ये आता आपण साखर घालून द्यायची आहे. दूध घालायचं आहे आता. पिस्ते, चारोळ्या जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही घालू शकता. आणि ही खूप दाट होते, त्यामुळे आयत्या वेळेला गरम दूध घातलं तरी चालणार आहे. मी आता यामध्ये मिल्क पावडर जी आपण मिक्स केली आहे ती घालून देते. एक चांगली उकळी द्यायची. तुम्ही बघू शकताय छान दाटपणा आलेला आहे खिरीला. अशी ही आपली मूगडाळ आणि शेवया यांची खीर तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जरूर करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. एखादी प्रोत्साहनपर कमेंटसुद्धा पुढचे काही व्हिडिओ तयार करण्याचा उत्साह देऊन जाते. भेटूया पुन्हा अशाच छान व्हिडिओसह. धन्यवाद.